नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की नयना आणि सीमा एकमेकींसोबत बोलत असतात तेव्हा त्यांचं लक्ष नसताना अचानक अक्षय आणि रमाचा फोटो माहीच्या हातामध्ये पडतो आणि तेव्हा तो फोटो बघून माहीला खूपच मोठा धक्का बसतो आणि तो फोटो तिच्या हातामध्ये असल्यावर इकडे सीमा आणि नयनाचं लक्ष जातं आणि त्या प्रचंड घाबरतात आणि त्या धावतच माहीकडे जातात. तेव्हा मात्र आता माहीला ते समजवण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा नयना सांगू लागते की कार्बन कॉपी आहे तुझी आणि त्यावरती विचारते की कोण आहे ही, तेव्हा सीमा सांगते की माझी सून आहे ही. त्यानंतर मात्र सीमा घडलेला सगळा प्रकार सांगू लागते आणि फक्त तुझी मदत हवी आहे, आम्ही खूप संकटात आहे, अक्षयसमोर तू रमा म्हणून जावं आणि त्याचं आयुष्य थोडंफार सुधरेल, तो खूप बिथरला आहे, तुझी मदत हवी आहे असं ती म्हणू लागते. इकडे मात्र माही म्हणते नील बरोबर म्हणत होता, तुम्ही खूप स्वार्थी आहे, तुमच्यावर विश्वास ठेवायला नको होता आणि असं म्हणून ती रागातच घरातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करते. मात्र सीमा तिला जोरात ओरडते आणि थांब माही असं म्हणते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आई आजी रूममध्ये बसलेले असतात आणि तेवढ्यात आता त्यांना अचानक फोन येतो. त्यांच्या रूमच्या बाहेर माही असते आणि दारूच्या बॉटल बघून आता माही आजीच्या न कळत लगेचच रूममध्ये शिरते आणि तिथली असलेली बॉटल घेते, दारूसुद्धा पिते आणि लगेचच कोणीतरी येण्याचा आवाज येतो म्हणून पटकन कपाटाच्या मागे लपते. तर इतक्यात अक्षय आतमध्ये येतो आणि आई आजी म्हणून आवाज देत असतो. पर माहीच्या हातातनं झाकण पडल्यामुळे आता अक्षयच्या लक्षात येतं की रूममध्ये कोणीतरी आहे आणि हळूहळू तो आता माहीच्या दिशेने जाऊ लागतो. इकडे माही मात्र तिचं तोंड जॅकेटमध्ये लपून घेते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.